जिल्हा परिषद शिक्षण विभाग प्राथमिकद्वारे जिल्हास्तरीय प्राथमिक शालेय क्रीडा महोत्सवाचे आयोजन विभागीय क्रीडा संकुल येथे करण्यात आले. या क्रीडा स्पर्धा महोत्सवात जिल्ह्यातील पंचायत समिती अधीनस्थ असलेल्या जिल्हा परिषद शाळातील 3000 विद्यार्थी व शिक्षकांनी सहभाग घेतला. क्रीडा महोत्सवाचे उद्घाटन मुख्य कार्यकारी अधिकारी संजिता मोहपात्रा यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी उद्घाटन कार्यक्रमात अनेक शाळेतील चिमुकल्या विद्यार्थ्यांनी महाराष्ट्रीय नृत्य सादर करून उपस्थितांची मने जिंकलीत. जिल्हा परिषद शिक्षण विभाग प्राथमिकद्वारे जिल्हास्तरीय प्राथमिक शालेय क्रीडा महोत्सव 2023-24चे आयोजन 7 ते 9 फेब्रुवारी या कालावधीत विभागीय क्रीडा संकुल amravati येथे करण्यात आले आहेत. या क्रीडा स्पर्धा महोत्सवात जिल्ह्यातील पंचायत समिती अधीनस्थ असलेल्या जिल्हा परिषद शाळातील 3000 विद्यार्थी व शिक्षक यांनी सहभाग घेतला. या जिल्हास्तरीय शालेय क्रीडा व सांस्कृतिक महोत्सवाचे उद्घाटन सोहळा 7 फेब्रुवारीला मुख्य कार्यकारी अधिकारी संजिता मोहपात्रा यांच्या हस्ते क्रीडा ध्वज फडकावून व सलामी देऊन तसेच मशाल पेटवून व दीप प्रज्वलन करून या कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली.
पथसंचलनासाठी सर्व तालुक्यांचे खेळाडू जातील.
यांचं आगमन झालेलं आहे. मी जिल्हा परिषद amravatiच्या वतीने त्यांचं सहर्ष स्वागत करतो.
पाहुण्यांना मानवंदना द्यायची आहे, मार्च पासिंग करायचं आहे.
सन्माननीय मोहपात्रा मॅडम यांचं मी सहर्ष स्वागत. त्यांनी क्रीडा ध्वजारोहण करावं.
जागेवर उभं राहावं, आपल्याला राष्ट्रगीत म्हणायचं आहे, कृपया जागेवर उभं राहावं.
सन्माननीय मोहपात्रा मॅडम यांना विनंती करतो, त्यांनी ध्वजारोहण करावं.
आजच्या या सोहळ्याच्या उद्घाटक माननीय श्रीमती संजिता मोहपात्रा मॅडम, प्रशासक तथा मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद amravati यांच्या हस्ते ध्वजारोहण.
राष्ट्रध्वज को, क्रीडा ध्वज को सामने सलामी देंगे, सलामी दो. एक साथ राष्ट्रगीत सुरू कर. आयोजकांच्या वतीने सहर्ष स्वागत करतो. सर्व विद्यार्थी या ठिकाणी मशाल घेऊन येत आहेत. सन्माननीय संजिताताई मोहपात्रा मॅडम यांनी मशाल प्रज्वलित करून आजच्या कार्यक्रमाचं रीतसर उद्घाटन.
उद्घाटक माननीय श्रीमती संजिता मोहपात्रा, प्रशासक तथा मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद amravati यांच्या हस्ते मशाल प्रज्वलित होऊन या क्रीडा महोत्सवाचं उद्घाटन या ठिकाणी संपन्न झालं.
सर्व मान्यवरांचं मी जिल्हा परिषद माजी शासकीय माध्यमिक कन्या शाळा amravatiच्या वतीने पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो आणि मान्यवरांना.
या प्रसंगी तिरंगी फुग्यांचं आकाशामध्ये उड्डाण. अत्यंत आनंदाचा आणि उत्साहाचा क्षण आहे. दीप प्रज्वलनानंतर मान्यवरांना विनंती आहे की त्यांनी या विचारपीठावर स्थानापन्न व्हावं.
राहू दे आबाळागत माया तुझी आम्हावरी राहू दे, आबाळागत माया तुझी आम्हावरी राहू दे. ऐरणीच्या देवा तुला ठिणगी.
यावेळी अनेक विद्यार्थ्यांनी महाराष्ट्रातील पारंपरिक नृत्य सादर करून सर्वांची मने जिंकलीत. यावेळी विद्यार्थ्यांचे सादरीकरण पाहून मुख्य कार्यकारी अधिकारी संजिता मोहपात्रा यांनी सर्व विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले. या दरम्यान मोहपात्रा यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
सर्वांना नमस्कार.
मंचासीन मान्यवर, उपस्थित सर्व शिक्षक वृंद आणि मोस्ट इम्पॉर्टंटली माझं प्रिय मुलं, जेव्हा मी ॲज ह्याच्यापूर्वी माझं पोस्टिंग सहाय्यक जिल्हा अधिकारी आणि प्रकल्प अधिकारी डहाणू पालघरमध्ये होता आणि तिथे जेव्हा मी सहाय्यक जिल्हाधिकारी म्हणून SDM ऑफिसला बसायचे, तिथे लँड रेव्हेन्यूबद्दलच कामं असतात. जे कलेक्टरचे कामं असतात, सब डिव्हिजन लेवलला सहाय्यक जिल्हाधिकारीचे कामं असतात. तर तिथे फार काही तक्रारी असतात, काहीतरी डिस्टर्बन्स असतात, तर नेहमी कोणी ना कोणी काहीतरी तक्रारी घेऊन येतात. लँड ॲक्विजिशनचे कामं भरपूर होतात पालघरला, तर मला खूप त्रास व्हायचे. तर मी प्रत्येक दिवस सेकंड हाफसाठी फर्स्ट हाफ SDM ऑफिसला बसायचे आणि सेकंड हाफ प्रकल्प ऑफिसला बसायचे. तर दिवसभर मी वेट करते की कधी 2 वाजणार आणि मी प्रकल्प ऑफिसला जाणार. प्रकल्प ऑफिसला गेल्यानंतर मोस्ट इम्पॉर्टंट माझ्याकडे तिथे 50 स्कूल होते माझ्या खाली, ज्यामध्ये आश्रमशाळा असतात आणि आश्रमशाळामध्ये आमच्या ट्रायबल मुलं, आदिवासी विभागाचे मुलं अभ्यास करतात आणि त्यांना भेटायला नंतर माझ्या दिवसभरच्या जे अडचणी आहेत की मला कुठला दिवस खूप जास्त कामाचं ताण आलं तर मी शाळा व्हिजिटसाठी जायचे आणि शाळा व्हिजिट झाल्यानंतर ही मुलांना बघून त्यांचे जे इनोसन्स असतात आणि टीचर्समध्ये जे उत्सुकता असते त्यांना बघून मला वाटते की हे नोकरी करून मी खूप छान काम केलेले आहे. So that was my motivation to see all these teachers. One of the माझ्या लाईफ स्टोरीमध्ये भरपूर गोष्टी आहेत, पण एक दोन गोष्टी मी इथे सांगायला इच्छितो. फर्स्ट आहे की माझ्या आई-बाबाकडे कधी वेळ नव्हता. आम्ही दोन मुली आहेत आमच्याकडे बघायला, because त्यांच्या प्रत्येक वेळी लक्षात हे होतं की घरी कसं पैसे असायचे आणि आम्ही दोघांचं चांगलं शिक्षण कसं व्हायचे. सो माझा पूर्ण वेळ आणि माझ्या बहीणचं पूर्ण वेळ शाळेत व्हायचे. तर भरपूर योगदान आहेत, म्हणायला काही अडचण नाही की ते जरी नसतील तर मी आज IAS officer झालो नसतो. सो ह्याचं काय सांगायचं उद्देश हेच आहे की तुम्ही सगळ्यां जे म्हणतात ना, you create the future of India आणि फ्युचर ऑफ the world, हे खरोखर आहेत. तुमच्यावरती इतकं मोठी जबाबदारी आहेत आणि त्याच्यासाठी तुम्ही सगळ्यांना माझं नम्र निवेदन आहे की तुम्ही हे जे मुलांना घडवतात आणि आज जे 3 मी फंक्शन बघितले त्यामध्ये इतका क्रिएटिव्हिटी होता. Congratulation to the whole school, the team. खूप छान प्रकारे इतकी लहान मुलांना शिकून त्यांचं प्रदर्शन केले आणि धारणीमधून जे शाळा आली होती इतकी लांबून येऊन त्यांनी इतका छान प्रकार प्रदर्शन केलं. It was unimaginable and it was fantastic. कुठसाठी सकाळी येतात आणि त्यांची मोठी जबाबदारी तुमच्यावर आहे, ते तुम्ही प्रामाणिकपणे करून द्या. तुम्ही ते करून दिले, बाकी जे अडचणी आहेत त्याच्यासाठी आम्ही नक्की तुमचं सहकार्य करू.
एवढेच माझं विनंती आहे तुमच्याकडे. आणि मला नक्की आता हे जे झलक मी बघितले की मुलांच्या सोबत तुम्ही इतकं छान प्रकारे प्रदर्शन केले, सो ह्यामधून मला वाटतं की तुम्ही ऑलरेडी खूप मोटिवेटेड आहेत, तर मला जास्त काही करावं लागणार नाही. तुम्हाला काही अडीअडचणी असतील तर मी I am always there, तुम्ही कधी पण मला भेटू शकतात आणि आम्ही नक्की तुमचे जे प्रॉब्लेम्स आहे सॉल्व्ह करूया. फक्त मुलांच्याकडे तुम्ही चांगल्या प्रकारे लक्ष द्या, तेवढेच माझं विनंती आहे. एवढेच सांगून थांबते. Thank you. Jai Hind.